आठ रुपये नऊ रुपये नऊ रुपये दहा रुपये दहा दहा रुपये अकरा रुपये अकरा अकरा रुपये पंधरा नंबर तेरा रुपये नऊ रुपये रुपये सोळा रुपये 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 अठरा रुपये अठरा एकोणीस रुपये एकवीस रुपये नंबर बपाई वीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये चोवीस पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस सव्वीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये पंधरा नंबर बफाय

आठ रुपाय बाईस रुपाय तीन चौदाय पतीस रुपाय सब अट्ठाइस रुपये इकतीस रुपए तीस रुपआय तीस रुपाय बत्तीस रुपाय चौथुर चौथूर आय बत्ती रूम छतूर चाय चाय रउआ चायज रउआत चाय दु रुआय काय रुआ सत्य रुआय बेच रुआय बेचाय काय वन तुम्ही बेरोवा अठ्ठेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये एक पन्नास पन्नास एक्कावन्न रुपये बावन्न रुपये त्रेपन्न रुपये चोपन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न पंचावन्न रुपये छप्पन्न रुपये सत्तावन्न रुपये सत्तावन्न सत्तावन्न रुपये सत्तावन्न रुपये सत्तावन्न रुपये काय वन पीक सत्तावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न एकोणसाठ साठ बासष्ट

हॅलो वाय बहात्तर वाय त्र्याहत्तर वाय त्र्याहत्तर वाय चौऱ्याहत्तर वाय पंच्याहत्तर शहात्तर वय सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर शहत्तर सत्याहत्तर रुपये अठ्यात्तर एकोणीशे ऐंशी रुपये ऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी शहाऐंशी रुपये एकोणनव्वद सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद रुपये एकोणव्वय नव्वद एकान्वय ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव पंचाण्णव शहाण्णव सौ्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे पाच एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये